दिनांक 9/5/2024 रोजी ते 11/5/2024 या दरम्यान सटाणा येथील भाक्षी रोडवरील साईबाबा मंदिर येथे साईबाबा मंदिराच्या सातवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं पिंपळेश्वर महादेव दत्तसाई मंडळ या भजनी मंडळानं भजन सादर केलं. दिनांक 10 तारखेला महापूजा, आरोग्य शिबिर व सायंकाळी भजन संध्या, 11 तारखेला रक्तदान शिबिर व भव्य साई भंडारा आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमास पंचक्रोशीतील 4 ते 5 हजार नागरिक उपस्थित राहून त्यांनी या साई भंडाऱ्याचा लाभ घेतला. या प्रसंगी बागलाणचे आमदार दिलीप बोरसे, माजी नगरसेवक राहुल पाटील, सामाजिक कार्यकर्ते मंगेश खैरनार यांनी देखील या कार्यक्रमास आवर्जून हजेरी लावली. साईबाबा मंदिरात सामाजिक धार्मिक कार्यक्रमातून प्रबोधन करण्यात आलं व विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करून हा वर्धापन दिन संपन्न झाला. या कार्यक्रमात मंदिराचे अध्यक्ष रोशन गौतम, खजिनदार राजेंद्र जितेंद्र खैरनार, पप्पू राजपाल, मुन्ना धिवरे, बाप्पू पाकळे, नानू पाकळे, राजू परदेशी, अनिल खैरनार, पिंटू खैरनार, जितेंद्र खैरनार, साई पालखीचे अध्यक्ष अभि हेडा, निलेश अमृतकर, उमेश नंदाळे, राधेश्याम निकम, राहुल बागड, चेतन कुलकर्णी, जितू पाटील, चेतन नाना भामरे, रोहित सोनवणे, रोहित सोनवणे या असंख्य साई भक्त व साई सेवक या कार्यक्रमास उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.